अ, एकदम टिपिकल फिल्ममध्ये बघतो तसं आमचं अ, लग्न ठरलं होतं. आम्ही लग्नाच्या आधी फक्त दोनदा भेटलोय.
अच्छा.
म्हणजे आता हे खूप अनबिलिव्हेबल आहे असं की दोनदा फक्त लग्नाच्या आधी भेटलो आणि तिसरी भेट आमची अ, साखरपुड्याच्या दिवशी लग्नात.
नमस्कार, मी मधुरा शिधाये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते, जिचं नाव आहे मुलगी पसंत आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे sangram samel आणि kalyani tibhe. हाय,
हाय.
हॅलो, एकदम छान.
कसे आहात? खूप खूप स्वागत आहे दोघांचं कलाकृती मीडियावर आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, नवीन शो येतोय, एक प्रोमो ज ज्यांनी लोकांची इतकी उत्सुकता वाढवली आणि सगळेच वाट बघतात की आता कधी एकदा फायनली मालिका बघायला मिळते. किती उत्सुक आहात आणि पहिला प्रोमो बघितल्यानंतर काय एक रिॲक्शन होती?
खूप छान रिॲक्शन होती. माझ्यासाठी तर खासच आहे, कारण फर्स्ट शो आहे आणि सगळ्यांना इतका आनंद झाला लीड रोलमध्ये बघून आणि खूप छान कॅरेक्टर पोर्ट्रे करायला मिळतं आहे, ज्याच्या दोन शेड्स आहेत, त्यासाठी मला खूप आनंद झाला.
फर्स्ट.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, नवख्या कलाकारांवर ॲज अ लीड म्हणून विश्वास ठेवणं, ह्याचं सगळं श्रेय प्रोडक्शनला जातं, अ, आमच्या प्रोड्युसर्सना जातं, आमच्या डिरेक्टर्सना जातं, आमच्या क्रिएटिव्हजना जातं. कारण त्यांच्यासाठी पण हे चॅलेंजिंग असतं की कोणावर विश्वास ठेवावा आणि कोण हे पुढे नेऊ शकतं. तर सगळ्यात आधी मनापासून त्यांचे आभार की माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला हे कॅरेक्टर आराध्या दिली आणि मी एक्सायटेड आहे.
किती छान.
<laughs>
आणि संग्राम, आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून तू समोर आलास, म्हणजे स्टार झालं, कलर्स झालं, आता सन, हे असं ठरवून होतं का की प्रत्येक चॅनल बरोबर काम करायचंय?
अ, नाही, खरं तर I am blessed की अ, सगळ्या चॅनल्सवर काम करण्याची संधी मिळते आणि त्या चॅनल्सचे आभार खरं तर, तसंच सन मराठीचे आभार की मी म्हणतो आत्ता माझं कास्टिंग होणं खूप डिफिकल्ट होतं, कारण मी अ, दोन वर्ष सलग हिस्टॉरिकल आणि मायथॉलॉजिकल शोज करत होतो आणि त्यानंतर बऱ्याचदा चॅनल असं विचार करू शकतं की नाही, थोडं लोकांच्या मनात ती इमेज असेल तर लगेच सोशल शोमध्ये ॲक्सेप्ट करतील की नाही, पण या कशाचाही विचार न करता अ, त्यांनी कास्ट केलं म्हणून अ, सन मराठीचे आभार, अ, आमच्या पॅनोरमा पिक्चर्स, आमचे क्रिएटिव्ह संदीपजी, परेशजी आणि आमचे डिरेक्टर सुश्रुत सर यांचे आभार. आणि तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे एक अ, आमच्याही सगळ्या मुलांच्या नकळत, सगळी मुलं म्हणजे इंडस्ट्रीतले अ, जितके आम्ही मुलं आहोत, आमच्या एज ग्रुपचे मुलं मुली, या सगळ्यांच्याही नकळत हर्षदाताई बऱ्याच ठिकाणी त्यांचं नाव सजेस्ट करत असते. हां, आणि तिथे कधीच कोणाला सांगत नाही की हे मी केलंय. आपल्यालाही माहीत नसतं की तिने केलंय. पण या शोच्या बाबतीत मला कुठेतरी माहिती आहे की हे तिने केलेलं असणार, कारण तिचं कास्टिंग इथे आधी झालं होतं आणि त्यांना माहिती होतं की माझा शो तिकडचा संपतोय, सो संग्राम फ्री होतोय आणि आता नवीन काम शोधत असेल. सो त्यांचं ना या प्रत्येकाकडे लक्ष असतं की कोणाकडे खूप दिवस काम नाही आहे, कोण खूप दिवस काम शोधतंय, तर ती she makes it a point की ती पुश करेल त्याचं नाव. कुठलाही नवीन शो येतोय, अरे हा फ्री आहे, अरे कुठे नवीन शो येतो, हा फ्री आहे. सो मला वाटतं की त्यांनी इथेही माझं नाव पुश केलं असणार.
So I thank them. आणि अ, प्रत्येक चॅनल, जितक्या वेगळ्या चॅनल्सवर आपण काम करतो तितका ऑडियन्स आपला बदलत जातो, कारण आपल्याकडे एक विशिष्ट चॅनल घरी बघितला जातो. त्यामुळे अ, त्या त्या प्रेक्षकांना आपण कधी कधी माहितीही नसतो. तर मग अ, ते एक ब्लेसिंग आहे की असं काम करायला मिळणं.
खरंय. पण या भूमिकेसाठी किंवा ही भूमिका स्वीकारताना तुला काही एक वेगळं दडपण होतं का? कारण का जसं तू आत्ता म्हणालास की एकच भूमिका, विशिष्ट साच्यातली भूमिका तू करत होतास, त्याच्यामुळे कधी कधी लोकांचा माइंडसेट तो असतो. तर आता ह्या भूमिकेसाठी काही दडपण आलंय?
ऑफकोर्स आलं आहे. परफॉर्मर म्हणून, आर्टिस्ट म्हणून अ, दडपण येतं, कारण ह्याच्या आधीच्या भूमिकेत मी कंप्लीट कॅरिकेचर करत होतो. मॅनरिझम, बॉडी लँग्वेज सगळं वेगळं होतं आणि ॲक्टर म्हणून ना ती भीती कुठेतरी आपल्याला असते की हे आपलं कॅरी होणार नाही ना आपण पुढे दुसरी कामं करू तेव्हा. तर जसं मी नाटकात खूप वर्षांपूर्वी विवेकानंद केले होते, तर स्वामी विवेकानंदांनंतरही मला ही भीती होती की ते बॉडी लँग्वेज, ते कॅरिकेचर कुठे कॅरी होणार नाही ना आपल्याने. आणि सोशल शो करताना अ, खूप वेगळं काम करायचं असतं. त्यात हे जे कॅरेक्टर आहे श्रेयस, हा माझ्या ओरिजिनल वयापेक्षा लहान आहे श्रेयस. सो मी देवेंचा धाकटा भाऊ आहे, हर्षदाताईंचा छोटा मुलगा आहे. सो ते दिसणं कॅरेक्टरमध्ये की फार मॅच्युरिटी नाही आली पाहिजे परफॉर्म करताना अ, आणि ती आली तर वयस्कर वाटतो माणूस स्क्रीनवर. सो या छोट्या छोट्या गोष्टींचं भान ठेवायला लागतंय आणि आमचे दिग्दर्शक त्यात पूर्ण सहकार्य करतायत. अ, आता बघूया, जेव्हा टेलिकास्ट होईल तेव्हाच मला ही आयडिया येईल की नक्की कसं झालंय आणि काय होतंय ते.
कल्याणी, मला सांग, तू आधी संग्रामला ओळखत होतीस आधीपासूनच, तर आता तेव्हाचा संग्राम आणि आताचा संग्राम, एक काय तुला बदल जाणवतो त्याच्यामधला पॉझिटिव्ह?
तो तसाच आहे, तेवढाच सिम्पल आणि तेवढाच स्वीट. तो नेहमी सांभाळून घेतो सीन्समध्ये किंवा इतर वेळी. आणि ब- मी असं नेहमी म्हणते की आर्टिस्ट म्हणून पण त्याच्या पलीकडे आमचं नातं असतं. सेटवर आम्ही इतर वावर असतो, तर ॲज अ ह्युमन तुम्ही कसे आहात ते नेहमी अम, ते नेहमी Matter करतं.
Matter.
तर मी त्याला एका वाक्यात अम, त्याची त्याला डिफाईन करेन, is simple and sweet.
क्या बात आहे.
Thank you, thank you.
बरं, पहिलीच मालिका आहे ॲज अ लीड म्हणून, पण इथपर्यंतचा तुझा प्रवास कसा झाला? म्हणजे खूप जणांना प्रश्न आहे की इथपर्यंत तू कशी आलीस? म्हणजे तू मगाशी जसं म्हणालीस की तू आधी जॉब करत होतीस, सो एक ते एक वेगळं प्रोफेशन होतं आणि तिथून अचानक इथे कशी काय?
हो. खरं तर मी खूप रिअलिस्टिक आहे आणि अ, बऱ्याचदा असा प्रश्न विचारला जातो, जर ॲक्टिंग नाही तर दुसरं काय? पण फक्त ॲक्टर हा एकच ऑप्शन, ए आणि बी, हे खूप सुरुवातीपासून ठरलं होतं. मी मुंबईत आले, अ, मी माझी डिग्री घेतली, माझं पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, मास्टर्स इन फॉरेन्सिक सायन्स. आणि आपला ना एक अम, एक अ, एक धारणा असते आपल्या मिडल क्लास फॅमिलीजमध्ये की सेटल व्हायचं आहे, जॉब करायचं आहे, ते आपल्यासाठी सगळ्यात हायेस्ट अचीवमेंट असते. आपण कुठेतरी असतो तिथे. पण इथे आल्यानंतर मग थिएटर, कथक शिकत होते आणि हे सगळं कुठेतरी जाणवत होतं की मी हे करू शकते किंवा here where my soul belongs.
हे माझ्यासाठी आहे, मी प्रयत्न करून बघते. आणि मीनवाईल माझ्यावर जबाबदाऱ्या होत्या, तर मी जॉब सोडू शकत नव्हते आणि ते पण मी कॅरी करत होते. पण मी एका योग्य अपॉर्च्युनिटीची, एका योग्य संधीची वाट बघत होते आणि ती संधी मला सन मराठीने दिली, ती संधी मला माझ्या प्रोडक्शनने दिली, पॅनोरमा एंटरटेनमेंट, माझ्या डिरेक्टर्सने दिली, माझे क्रिएटिव्ह जे आहेत, आत्ता जे आहेत परेश सर, आधी जे होते आमचे संदीप सर, तर ह्या सगळ्यांचे आभार. माझ्यावर विश्वास ठेवला, ही ही खूप मोठी गोष्ट आहे खरं तर. छान वाटतंय.
किती छान.
हो.
तर मालिकेचं नाव आहे मुलगी पसंत आहे. तुझं आणि श्रद्धाचं जेव्हा लग्न झालं तेव्हा असं काय प्रॉपर कांदे पोहे कार्यक्रम, कारण का तुमचं अरेंज मॅरेज आहे, तर असं प्रॉपर काही अ, कांदे पोह्यांचा कार्यक्रम झालेला आणि असं काही घरी कोण म्हणा अच्छा आता मुलगी पसंत आहे, असं काही स्पेसिफिक प्रश्न विचारले होते?
अ, एकदम टिपिकल फिल्ममध्ये बघतो तसं आमचं अ, लग्न ठरलं होतं. आम्ही लग्नाच्या आधी फक्त दोनदा भेटलोय.
अच्छा.
म्हणजे आता हे खूप अनबिलिव्हेबल आहे असं की दोनदा फक्त लग्नाच्या आधी भेटलो आणि तिसरी भेट आमची अ, साखरपुड्याच्या दिवशी लग्नात.
डायरेक्ट लग्न.
आणि पहिल्या वेळेला आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, दुसऱ्या वेळेला ते आपल्या घरी आले होते. आणि अ, त्यांच्या घरी गेल्यावरती चहा घेऊन सगळ्यांसाठी आली होती. मग घाबरत घाबरत मम्माच्या बाजूला बसली. मम्माने विचारलं तिला, मग काय तुझे प्लॅन्स आहेत, काय काय करायचं आहे पुढे. तर ती बेसिकली डान्सर आहे, भरतनाट्यम विशारद आहे ती. तर ती म्हणाली मला डान्समध्ये करिअर करायचं आहे म्हणून. तर असं घाबरत घाबरत उत्तर वगैरे दिलं की आपण फिल्ममध्ये बघतो ना प्रॉपर. आणि मला ना खूप हसू येत होतं हा सगळा कार्यक्रम बघून, कारण अ, आम्ही आधी बोलत होतो फोनवर काही दिवस आम्ही बोललो होतो श्रद्धा आणि मी, आणि ती खरंच तशी सिम्पल आहे, त्यामुळे मला त्या सगळ्या प्रकाराची फारच मजा वाटत होती. मग ते घरी आले आणि ते खूप एक्सायटिंग आहे माहिती आहे आपल्याला असं वाटतं आता की अरेंज मॅरेज बापरे कसं असेल काय, बट तुम्ही जर त्याची मजा घेतली ना तर ती प्रोसेस खूप अ, मजेदार आहे. आणि मग मुलगी पसंत असली की सगळं होऊन जातं.
मग घरच्यांनी काही प्रश्न विचारले तिला असे स्पेसिफिक जे तो म्हणाले की एक टिपिकल भेट झाली होती, तर काही असे टिपिकल प्रश्न विचारले की ज्यासाठी मग त्यांनी ठरवलं की हां आता मलाही पसंत आहे?
अ, माझी आणि घरच्यांचं नेहमी हेच म्हणणं होतं की तुम्ही काही करा बाहेर, तुम्ही करिअर करा, सगळं करा, पण फॅमिलीलाही प्रायोरिटी द्या आणि प्रेफरन्स द्या. सो माझ्या घरच्यांनी ते तिला विचारलं की आपण राहणार नेहमी एकत्र आहोत सगळे, तर फॅमिलीला तुझी प्रायोरिटी असेल ना. आणि माझंही तेवढंच म्हणणं होतं की फॅमिलीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण मी आजही कितीही काम केलं की आम्ही सगळे काम करतो, माझी आईही काम करते, बाबाही काम करतात, पण तरी आम्हाला एकमेकांबद्दल माहीत असतं काय आहे, एकमेकांचं कोणाचं काही असेल तर एकमेकांसाठी धावून जाणं आणि फॅमिली एकत्र जोडून ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ते घरी येणाऱ्या सुनेसाठी खूप मोठी जबाबदारी असते आणि महत्त्वाची असते. मला मग मग घरचे म्हणाले त्याच्या पलीकडे आम्ही सगळे ॲक्टर्स आहोत आणि त्याच्या पलीकडे तू काहीही कर, आमचं सगळ्यात सपोर्ट असेल. सो ती तयार झाली, कारण ती मुळात आमच्यापेक्षा भारी म्हणजे ती बारा जणांची फॅमिली आहे त्यांची आणि ते बारा जण एकत्र राहतात.
ओ भारी.
हां, म्हणजे तिचे बाबा, बाबांचे भाऊ, त्यांचे मोठे भाऊ आणि त्यांची मुलं सगळे असे एकत्र राहतात. त्यामुळे तिच्यासाठी आम्ही चार जण म्हणजे बायात का खेळ आहे. <laughs>
क्या बात आहे. आणि मग फायनली मुलगी पसंत झाली. येस. आणि I am damn sure की ही मुलगी पण पसंत पडणार आहे सगळ्यांना. जाता जाता सगळ्यांना काय सांगायला आवडेल की आता लवकरच येते मालिका, एक काय अपील करशील?
हो, आमची मालिका पंधरा तारखेपासून येते, पंधरा जानेवारी.
संध्याकाळी सात वाजता सोमवार ते शनिवार सगळ्यांनी नक्की बघा. काहीतरी छान वेगळी स्टोरी बघायला मिळणार आहे आणि तुमचे रिव्ह्यूज आणि फीडबॅक्स आम्हाला कळवा.
खूप एक्सायटिंग स्टोरी आहे आणि आम्हाला करायला खूप मजा येते. I am sure तुम्हाला बघतानाही तेवढीच मजा येईल आणि तुमचं प्रेम मिळालं तर आम्हाला करायला अजून हुरूप मिळतो. त्यामुळे I am sure की ही मालिका अ, गोष्ट म्हणून प्रेक्षकांना धरून ठेवेल, कारण ते फार महत्त्वाचं असतं. परफॉर्मन्स आणि ह्या गोष्टी नंतर येतात, पण तुमची गोष्ट मुळात लोकांना आवडली पाहिजे. आणि रोहिणी निनावे आपल्या लेखिका आहेत, स्क्रीन प्ले रायटर, त्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. आम्हाला करायलाच ती गोष्ट इतकी मजा येते की आम्ही विचारत असतो सारखे, आता पुढे काय होणार आहे, मग मग पुढे काय होतं, मग काय झालं. तर जर आम्हाला एवढं इंटरेस्टिंग वाटतंय तर प्रेक्षकांना नक्कीच ते आवडेल अशी आशा आहे.
Definitely. Thank you so much आणि ह्या प्रोजेक्टसाठी wish you all the best आणि खूप खूप एपिसोड्स कंप्लीट होत आहेत मालिकेचे आणि भरभरून प्रेम तर मिळणारच आहे. Thank you.
Thank you. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.